Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील चेडगाव येथील शरद मच्छिंद्र तरवडे यांना रात्रीच्या वेळी मारहाण करून त्यांच्या जवळील रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने हिसकावून घेतल्याची घटना घडली होती. सदर आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नाहीये. याबाबत चेडगाव येथील ग्रामस्थांच्या वतीनं पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की शरद मच्छिंद्र तरवडे यांना पाच आरोपींनी रात्रीच्या वेळी रस्त्यामध्ये अडवलं आणि त्यांना मारहाण करून त्यांच्या जवळील रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने जबरदस्तीने हिसकावून घेतले. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये मयूर बापूसाहेब तरवडे, विकास संजय तरवडे, किशोर सदाशिव तरवडे, अशोक राधाजी तरवडे, बापूसाहेब राधाजी तरवडे या पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र गुन्हा दाखल होऊन आठ ते दहा दिवस झालेत, अद्याप आरोपींना अटक झाली नाहीये. आरोपी हे गावामध्ये राजरोसपणे फिरतायत. सदर आरोपींनी गावामध्ये दहशत निर्माण केली आहे, त्यामुळे ग्रामस्थ भयभीत झालेत. या आरोपींपासून फिर्यादीच्या जीवितास धोका निर्माण झालाय, त्यामुळे सदर आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा एक ऑगस्टपासून राहुरी पोलीस ठाण्यासमोर ग्रामस्थांच्या वतीनं बेमुदत आमरण उपोषण छेडलं जाईल असा निवेदनाद्वारे इशारा देण्यात आलाय. निवेदनावरती सचिन तरवडे, निवृत्ती तरवडे, लक्ष्मण तरवडे, रावसाहेब तरवडे, संजय तरवडे, नवनाथ तरवडे, शरद तरवडे, मनोज तरवडे, सुरेश तरवडे, संभाजी तरवडे, बाळासाहेब तरवडे, विलास तरवडे, सत्यजित तरवडे, विठ्ठल हापसे, राजेंद्र तरवडे, कैलास तरवडे, दीपक तरवडे, गणेश तरवडे आदींच्या सह्या आहेत.
माझे नाव विलास मच्छिंद्र तरवडे, मी राहणार चेडगाव रहिवासी. माझा भाऊ शरद तरवडे याला अं, मयूर तरवडे याने पाटाच्या पुलावर बोलून एकोणतीस तारखेला रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान मारहाण केली आणि त्याचे फिर्याद देऊनही आमच्यावर खोटीच कंप्लीट करून मी घरी असताना सुद्धा माझं नाव घालून सदर आरोपींनी अं, गावात मोकाट फिरत आहेत. आम्ही पुरवणी एफ I मध्ये त्यांची चार नावे घातली होती, ते पण अं, अ, गावात मोकाट फिरत आहेत. त्यांची बी काही उ- उर्वरित आरोपींची नावे आम्ही सांगितली होती, पण ती काय याची दखल घेतलेली नाहीये आणि सदर आरोपी गावात दहशत करत आहेत. त्यांना आहे ना लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहे. आम्ही तसं निवेदन पण दिलेलं आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.